ती भेट, ती भेट. आठवते ती भेट आपुली अगदी पहिली वहिली. आठवते ती भेट आपुली अगदी पहिली वहिली. चित्रामधल्या परीसारखी तू मजला दिसलेली. आठवते ती भेट आपुली अगदी पहिली वहिली. चित्रामधल्या परीसारखी तू मजला दिसलेली. मातीवरती तुझी पावले, मातीवरती तुझी पावले, उमटत गेली गंधवादळे. मातीवरती तुझी पावले, उमटत गेली गंधवादळे. चांद फुलातून रातराणी ही गंध मोकळी हसली. आठवते ती भेट आपुली अगदी पहिली वहिली. झुलत्या हिरव्या कंच नारळी, झुलत्या हिरव्या कंच नारळी, तळी सांडली पान सावली. झुलत्या हिरव्या कंच नारळी, तळी सांडली पान सावली. जाळीदार चांदणी ओढणी लपेटून बसलेली. आठवते ती भेट आपुली अगदी पहिली वहिली. चित्रामधल्या परीसारखी तू मजला दिसलेली. ओझरती ती नजर लाजरी, ओझरती ती नजर लाजरी, क्षणात जुळली क्षणात कळली. ओझरती ती नजर लाजरी, क्षणात जुळली क्षणात कळली. चंचल पारा बांधून पायी तू अचपळ झालेली. आठवते ती भेट आपुली अगदी पहिली वहिली. चित्रामधल्या परीसारखी तू मजला दिसलेली. चित्रामधल्या परीसारखी तू मजला दिसलेली.